साठी आनंदाची बातमी आज आहे एकतीस मे दोन हजार चोवीस ओके उद्या एक जून आहे त्यांना म्हणा फक्त एकतीस मे आज आणि उद्याचे दिवस तुम्हाला ना हळदीचे बेड पाडायचे तर पाडून घ्या ऊसाच्या सऱ्या वरायच्या तर ओढून घ्या बर दोन दिवसात फक्त एकतीस आणि एक जून पुढे काय काय होईल तीन जून ते तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तुमच्या ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचणार आहे कुठे कुठं पाऊस होणार सगळीकडेच होणार आहे महाराष्ट्रामध्ये तीनला सुरुवात म्हणजे खरं तर ना एक तारखेला रात्रीला मुंबईला सुरुवात होईल एकला मुंबई कोकणपट्टीला एकलाच सुरुवात होईल आणि दोनला मुंबईत तुमच्याकडं येथेपर्यंत येईल पुन्हा हे तीन मात्र तीन मात्र तुमच्या तुम नगर जिल्हा खूप पोहोच पडणार या हे तीन ते नऊ मध्ये तुमच्या वडिन दोनदा वाहतील बघा पण नगर नाशिक पुणे औरंगाबाद. नगर नाशिक पुणे बीड बीड सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर लातूर बीड परभणी जालना नांदेड संभाजीनगर धुळे जळगाव नाशिक आणि बुलढाणा अकोला वाशिम हिंगोली हे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र सगळं कोकणात सवर सगळी गरज सगळी आणि याच्यावर पेरण्यात लागतील बघा शिर्डी मार्गे जाणार आहे शिंदे साहेबाच्या तर मग मी येतो पाऊस पण घेऊन येतो सोबत ओके ओके दोन शिर्डी पण खूप पाऊस पडणार आहे शिर्डी वाल्याला सक्रिया शिर्डी खूप सांगायचं झालं तर हे पाऊस सगळ्यात महत्वाचा पाऊस भरपूर पाऊस वादळ वारा राहणार आहे का विजा वारव पाऊस विजा सगळ्यात गोष्टी भरपूर पाऊस वाहणार हो दोन तीन इंच चार इंच ईद भर जाईल बरं बरं चालत चालत ओके काय केलं आधी म्हणलं तुम्हाला एक कळत करायला सगळ्यांना सतत करायचे उसावाल्याची खूप आनंदाची बात चांगली गोष्ट आम्हाला ऊसाची गरज आहेच ना पुढच्या वर्षी आणि मुळे पहिल्याच पावसामध्ये ना ऊस लगेच तुमच्या हिरव्या येतात कसे कापूस कापूस लागवड होईल सगळ्यांची ते लागते कारण की दररोज वेगवेगळ्या भागात असा पाऊस पडणार आहे आता कसं टेम्परेचर एवढं आहे ना पावसाचे आता आणि हे कसं वार बघा मी म्हणलो ना एक तारखेला वार बंद होणार आज कमी झाला असेल झालं आज कमी झालं बरोबर आहे झालं ना हो हो आणि आणखीन एक सांगतो आपल्या निसर्गाचं काय हो उद्या एक तारीख आहे ना उद्याच्या रात्रीला बघा आज लाला होईल नुसतं एखाद्या आजच होईल रात्रीच्याला आज आणि उद्या रात्री होईल बा वाटल्यास फोटो काढून ठेवा बघा तीन दिवसात पाऊस येते की नाही एकदा मुदम बघायच तुम्ही हो ट्रिप आले तुम्ही हो आलो आलो चालेल कस काय दौरा चांगला झाला पुन्हा तिकडल्या शेतकऱ्याला सुद्धा भेटले होते पंजाबचे अमृतसरचे त्यांना सुद्धा एक अंदाज द्यायला त्यांना काय म्हणलं तिथं गेलतो एका तिकडं पण ग्रुप तयार करून घेऊ तुमच्या पंजाबमध्ये याच्यामध्ये सहा हो, सात तारखेला खूप पाऊस पडणार आहे पंजाब दिल्ली हरियाणा हिमाचल प्रदेश तिकडत पण खूप पडणार आहे आणि यंदा म्हटलं तुम्हाला मान्सून लवकर येणार आहे बावन सेल्सिअस तापमान होत बरोबर आहे आणि त्या टायमाला आम्ही तिथे वाघा बॉर्डरला होतो उन्हात बसलो होतो तीन तास फोटो बघितले मी तुमची हो चालेल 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 देतो एसएमएस सर दोन्ही काम झाले म्हणजे अभ्यास पण करायचा होता थोडा. हो म्हणजे वेगवेगळे पाऊस कधी येते विचारून घेतलं सगळ्या गोष्टी तिकायला भागातल्या कोणत्या दिवशी येते कसा येते पाऊस किती राहते थंडी कशी राहते चालू चालतंय चल ओके धन्यवाद